शेतकरी बंधूंनो, कपाशी लागवड 4 बाय 1.5 अंतरावर केली असेल व एका झाडाला 30 बोंड लागले असेल तर एकरी किती कापूस होणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडतो. त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 1 एकर क्षेत्र म्हणजे 43,560 स्क्वेअर फीट. आता 4 बाय 1.5 अंतरावर लागवड केली म्हणजे त्याचं गुणाकार येतो 6, 4 1.5 6. 43,560ला 6ने भागायचं आहे म्हणजे 7,260 1 एकर क्षेत्रामध्ये झाडांची संख्या बसली आहे. एका झाडाला 30 बोंड लागले म्हणजे 7,260 झाडाला 2,17,800 बोंडांची संख्या लागली आहे. 2,17,800 बोंडांची संख्या, एक बोंड 5 ग्रामचं भरलं तर 10 क्विंटल 89 किलो तुम्हाला कापूस होणार आहे. सरासरी 11 क्विंटल कापूस तुम्हाला 1 एकर क्षेत्रामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, अगदी सोप्या भाषेत आपण माहिती पाहिली आहे. धन्यवाद.